सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा समजून संपूर्ण देशामध्ये आरोग्य सेवेचे काम करत असतानाच शिवसेनेचे मुख्य नेते राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त केंद्रीय आरोग्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या संकल्पनेतून मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू, काचबिंदू शस्त्रक्रियेसह चष्मे आणि औषध वाटप आरोग्य शिबिराचे आयोजन 9 फेब्रुवारीला शेगाव येथे करण्यात आले. शेगाव येथील सईबाई मोठे उपजिल्हा सामान्य रुग्णालयात सकाळी 9 वाजता या शिबिराचे उद्घाटन केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाला कामगार मंत्री आकाश फुंडकर, आमदार संजय कुटे, जिल्हा अधिकारी डॉक्टर किरण पाटील, जिल्हा परिषदेचे सीईओ गुलाबराव खरात, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते, शिवसेना जिल्हा प्रमुख, युवासेना जिल्हा प्रमुख कृषी जाधव, प्राध्यापक सचिन जाधव, महिला आघाडी प्रमुख शारदा पाटील, तसेच जिल्हा प्रमुख शांताराम दाने, शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजू मिरगे, तालुका प्रमुख रामा पाटील थारकर, उमेश पाटील अवचार, शहर प्रमुख संतोष लिप्ते उपस्थित होते. या नेत्र तपासणी शिबिरात मोफत चष्मे, औषध वाटप आणि काचबिंदू, मोतीबिंदू आणि लेन्स संदर्भातील शस्त्रक्रियाही मोफत केल्या जाणार आहेत. सोबतच मोफत चष्मे आणि औषधाचे वाटप करण्यात येणार आहे. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांकडून रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात येणार आहे. या आरोग्य शिबिराचा लाभ गरजू रुग्णांनी लाभ घेतला. सईबाई मोठे उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी नाफाडे आणि शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजू पाटील मिरगे, तालुका प्रमुख रामा पाटील धारकर, शहर प्रमुख संतोष लिप्ते तसेच युवा सेना महिला आघाडीच्या वतीने शिबिर यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेण्यात आले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी संजय सुरवाडे.
उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय नामदार श्री प्रतापरावजी जाधव साहेब, केंद्रीय आयुष्यमंत्री स्वतंत्र प्रभार तथा आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री, भारत सरकार यांच्या संकल्पनेतून भव्य मोफत नेत्रचिकित्सा शिबिर सईबाई मोठे सामान्य रुग्णालय या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. या ठिकाणी सद्यस्थितीत शिबिराचे उद्घाटन श्री ऋषी कुमार जाधव यांच्या हस्ते झाले असून माननीय प्रतापरावजी जाधव साहेब यांचे स्वीय सहाय्यक श्री राजूभाऊ भोर, श्री संतोषभाऊ लिपटे, श्री रामा थारकर, श्री संतोषभाऊ दाने, श्री राजू पाटील यांचे हे शिबिर यशस्वी होण्यासाठी मोलाचे मार्गदर्शन लाभले आणि हजारोंच्या संख्येने येथे पेशंट उपस्थित आहेत. त्या सर्व पेशंटना ट्रीटमेंट देण्यासाठी जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा, जिल्हा सामान्य रुग्णालय अकोला, जिल्हा मेडिकल कॉलेज जळगाव तसेच गोदावरी फाउंडेशन मेडिकल कॉलेज येथून ऑप्थॅल्मॉलॉजिस्टच्या भरपूर प्रकारे टीम उपस्थित झालेले आहेत. ते सर्व प्रकारे पेशंटची तपासणी करून ज्या पेशंटला मोतीबिंदूचे ऑपरेशन पाहिजे त्यांना तारीख देत आहेत. ज्या पेशंटना नंबरचे चष्मे पाहिजे त्यांना नंबरचे चष्मे देत आहेत. ज्या पेशंटना ड्रॉप्स व गोळ्यांवर जे पेशंट ट्रीट होत आहेत त्या पेशंटला त्या प्रकारे योग्य सुविधा दिल्या जात आहेत. ओके.
महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते यांच्या वाढदिवसाच्या निमित्त इथं भव्य नेत्रशिबिर ठेवलं आहे. केंद्रीय आरोग्यमंत्री प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या नेतृत्वात इथं हे नेत्रशिबिर संपन्न होत आहे. या शिबिरामध्ये हजारो लोकांनी इथं लाभ घेत आहेत. प्रत्येक प्रत्येक पेशंटला ड्रॉप असतील, चष्मे असतील किंवा शस्त्रक्रियेसाठी लेन्स लागत असेल, या सर्व सर्व बाबी इथं निशुल्क पुरवठा करण्यात येत आहे. आणि आज या आजच्या दिवशी गजानन महाराज चरणी आम्ही साकडं घातलं की श्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांना दीर्घ आयुष्य लाभो, यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक आणि इथच्या सर्व मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी इथं गजानन महाराजला साकडं घातलं किंवा त्यांना दीर्घ आयुष्य लाभो.